महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेश कार्यालय टिळक भवनमध्ये आज महाराष्ट्र काँग्रेस बंजारा समाजाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. आपल्यासोबत आमदार Rajesh Rathod आहेत काँग्रेसचे. राजेश राठोडजी, तुमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात संपूर्ण बंजारा समाजाच्या सेलची तुमची बैठक पार पडली. आगामी काळात बंजारा समाजाचं आणि काँग्रेसचं नातं जुळवून घेण्याच्या संदर्भात कशा पद्धतीने या बैठकीमध्ये रणनीती आखली गेली आहे?
सर्वप्रथम मी आपल्याला हे सांगतो की प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी बंजारा समाजाची जी बैठक बोलवली त्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आता जे आपण विचारलं की काँग्रेस पक्ष आणि बंजारा समाजाचं जवळीकता आणण्याचा, तर काँग्रेस पक्ष ऑलरेडी बंजारा समाज जाशी जुडलेला आहे आणि बंजारा समाज हा परंपरागत काँग्रेसचा मतदार आहे, ज्याच्या मनामध्ये, हृदयामध्ये, विचारामध्ये काँग्रेस आहे. जी वसंतराव नाईक यांना 11 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं, सुधाकरराव नाईक यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं आणि अनेक नेत्यांना विधानसभेचा आमदार, विधान परिषदेचा आमदार, माझ्यासारख्या तांड्यावरच्या मुलाला डायरेक्टली काँग्रेस पक्षच आहे की जो तळागाळातील वंचित समाजाला न्याय देऊ शकतो. आणि आज ज्या पद्धतीने त्यांनी बंजारा समाजाच्या प्रमुख नेत्यांशी बैठक केली, म्हणणं ऐकून घेतलं, त्याच्यामध्ये प्रामुख्याने बंजारा समाजाच्या नेत्यांनी एकत्रितरित्या त्यांना विश्वास दिला आहे की बंजारा समाज पूर्णपणे काँग्रेसच्या सोबत आहे आणि विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण या सगळ्या भागामध्ये बंजारा समाजाचे नेते काँग्रेसच्या सोबत वाटचाल करतील, काँग्रेसच्या संघटन मजबूतसाठी प्रयत्न करतील. बंजारा समाजाने काँग्रेसच्या नेत्यांकडे ही पण मागणी केली की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये राहुलजी गांधी आणि प्रियंकाजी गांधी यांची एकत्रित एक मोठी बंजारा रॅली सभा पोहरादेवी किंवा जालना, औरंगाबाद, संभाजीनगरच्या परिसरामध्ये एक द्यावी आणि त्यांनी तो विश्वास दिला की आम्ही नक्कीच तुम्हाला ह्या पद्धतीने देऊ. बंजारा समाजाला गेल्या काही वर्षामध्ये लोकसभा आणि विधानसभेची उमेदवारी देण्यामध्ये थोडासा अन्याय त्यावर झाला होता किंवा डावलण्यात आलं होतं, तर ते पण पक्षाध्यक्षांच्या कानावर आम्ही टाकलं आणि अध्यक्ष
परंतु Rajesh राठोडजी खरं तर गेल्या 10 ते 15 वर्षांपासून आपण बघतोय की सातत्यानं Mahayuti चं सरकार हे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये पण सातत्यानं येताना पाहायला मिळतंय. काँग्रेसचा जो मूळ मतदार बंजारा जो समाज होता तो कुठेतरी Mahayuti कडे वळलेला आहे, आता पूर्ण प्रमाणात Mahayuti कडे वळला आहे. तुमच्या अनेक देवस्थानांवरती देखील Mahayuti च्या लोकांची तिथे मक्तेदारी सध्या सुरू झालेली आहे. हे सगळं हटवण्याच्या संदर्भात काही आजच्या बैठकीमध्ये तुम्ही रणनीती आखलेली आहे का काही?
तुम्हाला मी महाराष्ट्राला हे सांगू इच्छितो की देवस्थानाचा जो विकास झाला ते Mahayuti ला त्याचं क्रेडिट नाही जात, त्याचा आवाज राजेश राठोडनी विधान परिषदेत उचलला आणि ती मागणी मी दाबून केल्यामुळे सरकारला मजबूर होऊन बंजारा समाजाच्या तीर्थक्षेत्रावरती तिथे पैसा खर्च करावा लागला. हा बंजारा समाजावर सरकारने केलेला उपकार नाही, हा बंजारा समाजाचा अधिकार आहे.
आणि ते सगळं श्रेय राजेश राठोडला किंवा जे जे लोक त्या पोहरादेवीच्या मुवमेंटमध्ये लढले त्या सर्वांना जातं. मक्तेदारी आता हे होत चाललेली आहे ते तर खरंच आहे, कारण त्यांचं कसं आहे, धर्म वगैरे संकल्पना, देवाचं मंदिर, देऊळ हे भाजपची रणनीती आहे. पण त्यांनी तुम्हाला सांगतो, बंजारा समाज हा एवढा मोठ्या विचाराचा जागतिक समाज आहे. हा भारताच्या बाहेर रोममध्ये, इटलीमध्ये, रशियामध्ये, पाकिस्तानमध्ये, बांगलादेशमध्ये, हा जगातल्या अमेरिकेमध्ये, आफ्रिकेमध्ये अनेक देशात आहे. आणि बंजारा समाजाचा एकमेव असा समाज आहे जो भारतामध्ये तुम्हाला हिंदू धर्मात दिसेल, शीख धर्मात दिसेल, बाहेरच्या देशामध्ये तुम्हाला ख्रिश्चन धर्मात दिसेल, पाकिस्तान किंवा अशा देशामध्ये मुस्लिम समाजात दिसेल, काही जे पूर्वेकडचे देश आहेत तिकडे तुम्हाला ते बंजारा समाज बौद्ध धर्मामध्ये दिसेल. तर बंजारा समाज म्हणजे धर्मनिरपेक्ष विचारसरणी, जसं भारताचं संविधान आहे तसं बंजारा समाज आहे.
मग आता रणनीती काय ठरली? कारण की आता ही मक्तेदारी तर तुम्हाला तोडून काढावी लागेल ना. मग पुढच्या आता तुम्ही प्रदेशाध्यक्षांसोबत बैठक घेतली, आता पुढची रणनीती काय तुमची?
बघा, तुम्हाला एक गोष्टीची जाणीव किंवा नोंद तुम्ही पण घ्यायला पाहिजे की बंजारा समाजाची दिशाभूल करण्याचा भाजपने प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धर्मगुरू संत डॉक्टर रामराव महाराज यांना लेखी आश्वासन दिलं की ज्या दिवशी ते पंतप्रधान होतील ते बंजारा समाजाला आदिवासी संवर्गात घेतील. परंतु घेतलं का आदिवासी संवर्गाला? आहे का त्यांना त्या गोष्टीची आठवण? त्यांना पूर्ण विसर पडलेला आहे. बंजारा समाजाला गोड गोड बोलून मतं ओढण्याचे कामं त्यांनी इतक्या दिवस केले. त्यांचा खरा चेहरा आम्ही समाजाच्या समोर आणण्यासाठी या ठिकाणी रणनीती आखलेली आहे. बंजारा समाजाचा तांडा जोडो अभियान आम्ही महाराष्ट्राच्या तांड्या तांड्यामध्ये घेणार आणि महाराष्ट्राच्या बंजारांना एकत्रितरित्या, म्हणजे ज्या पद्धतीने इतिहास आहे बंजारा समाजाचा, जो इतिहास आहे आणि त्याच्यामध्ये जे काँग्रेसचं बंजारावरचं प्रेम आहे, भले ह्या 1, 2, 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये काही चुका झाल्या असतील प्रतिनिधित्व देण्यामध्ये, लोकसभा उमेदवारी, विधानसभा उमेदवारी देण्यात काही प्रमाणात महाविकास आघाडी झाल्यामुळे 2-3 पक्षाचं हे असल्यामुळं सगळंच काही मनासारखं करता येत नाही. त्या गोष्टीची जाणीव बंजारा समाजाला आहे आणि बंजारा समाजाला याचा बिलकुल विसर पडलेला नाही की महाराष्ट्र सारख्या प्रगतशील वैभवशाली राज्याचं नेतृत्व 13-14 वर्ष काँग्रेसने बंजारा समाजाला दिलं. बंजारा समाज हा प्रामाणिकपणे काँग्रेसशी जुडलेला आहे आणि येत्या काळामध्ये बंजारा समाज वन नेशन वन कॅटेगरीच्या नावाखाली महाराष्ट्रातील बंजारांना तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, दिल्ली, पंजाब, ओरिसा याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीच्या सूचीमध्ये जे घेतलेलं आहे ते महाराष्ट्रातील बंजारांना आदिवासी संवर्गात घ्यावं. मूळ आदिवासीला धक्का न लावता आम्हाला ST ब म्हणून वेगळं आरक्षण दिलं तरी चालेल आणि आम्हाला जेवढं आरक्षण VJNTमध्ये 3% आहे तेवढं दिलं तरी चालेल. आम्हाला याचा कुठलाही बेरजेचा कॅपलॉग तोडून सरकारला किंवा इतर समाजाला अडचणीत आणायचं नाही.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर काँग्रेस पक्षाकडनं आज संपूर्ण बंजारा समाजाची बैठक बोलावण्यात आलेली होती. या संपूर्ण बैठकीमध्ये आगामी काळामध्ये बंजारा समाज आपल्या पक्षाबरोबर कशा पद्धतीने जोडता येणार या सगळ्या संदर्भातली रणनीती जी आहे ती पक्षाकडनं आखली गेलेली असल्याची माहिती जी आहे ती आमदार Rajesh Rathod यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चरण मार्गमसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.